आपल्यासोबत आहेत आमदार Jitendra Awhad. सर काय सांगाल? थोडा वेळ पूर्वीच मविआकडून आंदोलन करण्यात आलंय अमित शहांच्या वक्तव्याविरोधात, काय भूमिका आहे?
त्यांनी भूमिका घेतलेली आहे, केंद्रात भूमिका घेतलेली आहे. आमची इथे भूमिका आमची जी आहे ते आहे, आम्ही घेतली आहे भूमिका. पण ते आमच्या भूमिकेवरनं ते काही करणार नाहीत. ते म्हणतात माझ्या अनर्थ काढला माझ्या भाषणातनं. अहो तुम्ही बोलताना दिसताय ना टीव्हीवरती, त्याचा कसा काय अनर्थ होऊ शकतो?
एकूणच तुमची मागणी काय आहे या संदर्भात?
असं आहे, मी त्यांना सांगितलं माफी मागायला, ते मागणार आहेत का? उगाच आपले शब्द कशाला वाया घालवा. जेव्हा एखादा माणूस ऐकणारच नाही आहे आणि तो आपल्या शब्दांवर, असं आहे की आपल्या हातून आंबेडकर साहेबांची टिंगलटवाळी झाली, आपण असं समजूया की त्यांच्या म्हणजे त्यांच्या मनात नसताना कदाचित झाली, पण झाली ना, मोठ्या मनाने मान्य करा, त्याच्यात काय होतं.
याचे एकूणच काय दुष्परिणाम होऊ शकतात सर?
मला दुष्परिणाम परिणामांची काही मी हे रूपरेषा काढलेली नाही आहे. दुष्परिणामांची हे करू विचार करून कधी आपण आपलं काम करायचं नसतं.
खूप खूप धन्यवाद.